नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजचा हा खास रिपोर्टचा विषय अत्यंत गंभीर आहे आणि तो म्हणजे काल मुंबईतील वरळी येथे झालेला Hit and Run प्रकरण. तर त्याआधी आपण जरा पार्श्वभूमी जाणून घेऊया. तर पुण्यात अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत वेगाने कार चालवून काही लोकांना चिरडण्याचे आणि त्या दोघांचा मृत्यू झाल्याची घटना मे महिन्यात घडली, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचे पडसाद अद्याप उमटत आहेत. तोच अशातच आणखी एका घटनेची पुनरावृत्ती मुंबईतील वरळी येथे झाली, जेथे शिवसेना नेत्याच्या मुलाने मिहीर शाह याने BMW कारने दुचाकीला धडक दिल्यानं महिलेचा मृत्यू झालाय, तर तिचे पती गंभीर जखमी झालेत. शिवसेना नेते राजन शाह यांचा मुलगा असलेला आरोपी मिहीर शाह तेव्हापासून फरार असून 48 तासांनंतरही त्याला अटक करण्यात आलेलं नाहीये. या प्रकरणी रोज नवनवीन माहिती समोर येते. दरम्यान पुणे पोर्शे अपघात प्रकरणात ज्या पद्धतीने संपूर्ण कुटुंबाचा सहभाग असल्याचं उघड झालं होतं, त्याचप्रमाणे Worli Hit and Run प्रकरणातही संपूर्ण कुटुंब हे सहभागी होतं अशी माहिती आता उघड झाली आहे. या अपघाताप्रकरणी मुख्य आरोपी फरार असला तरी पोलिसांनी त्याचे वडील राजेश शहा आणि ड्रायव्हरला अटक केली आहे. अपघातानंतर पळून जा, अपघाताचं खापर ड्रायव्हरवर फोडू असा सल्ला राजेश यांनी मुलाला दिल्याचं उघड झालंय. त्यामुळे त्याचे वडील सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण आता संपूर्ण शहा कुटुंबच दोषी ठरण्याची शक्यता इथे लक्षात येते. तर पुणे पोर्श प्रकरणात ज्या पद्धतीने संपूर्ण कुटुंबाचा सहभाग हा गुन्ह्यात निदर्शनास आला, तसाच काहीसा प्रकार Worli Hit and Run प्रकरणात समोर आलाय. कारण रविवारी पहाटे झालेल्या अपघातानंतर मिहीर शहाला त्याचे वडील राजेश शहा यांनी पळून जाण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर मिहीरने गोरेगाव परिसरात राहणाऱ्या त्याच्या गर्लफ्रेंडचं घर गाठलं. मात्र तिथे जाण्यापूर्वी त्याने तिला 30 पेक्षा जास्त वेळा फोन केला. अखेर गर्लफ्रेंडचे घर गाठल्यावर त्याने तिला घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर तो तिथेच 2 तास झोपला. घडलेली सगळी घटना कळल्यावर गर्लफ्रेंडने मिहीरच्या घरी फोन करून तो आपल्या घरी आल्याचं सांगितलं. ते कळताच मिहीरच्या बहिणीने मैत्रिणीचे घर गाठले. त्यानंतर बहीण त्याला घेऊन बोरिवली येथील घरी गेली आणि अवघ्या काही तासातच, काही वेळातच घराला कुलूप लावून आरोपी मिहीर आई आणि बहिणीसह पळून गेल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे आता पोलीस हे या प्रकरणी मिहीरची आई व बहिणीलाही आरोपी करण्याची शक्यता आहे. दरम्यान हा तपास सुरू असतानाच मिहीरच्या मोबाईलही पश्चिम द्रुतगती मार्गावर कांदिवली बोरिवली दरम्यान बंद केल्याचं समोर आलंय. असं असून तेच त्याचे शेवटचे लोकेशन होते असे निदर्शनास देखील आले.
या प्रकरणी वरळी पोलिसांनी मिहीरच्या मैत्रिणीचाही जबाब नोंदवलाय. रविवारी पहाटे वरळीच्या ॲट्रिया मॉलजवळ हा अपघात झाला. त्यानंतर मिहीरने वडिलांना फोन करून अपघाताची माहिती दिली. तेव्हा त्यांनी त्याला आधीच ड्रायव्हिंग सीटवरून उठवून शेजारच्या सीटवर बसण्यास सांगितले. तसेच या अपघातात आरोप ड्रायव्हरच्या डोक्यावर टाकण्याचाही त्यांचा प्लॅन होता. त्याचप्रमाणे त्यांनी मुलाला सल्ला दिला असे समजते. तसेच ज्या BMWने हा अपघात झाला तीच मुख्य पुरावा असल्याने ती गाडीच नष्ट करण्याची योजनाही राजेश शहा यांनी आखली आहे असंही चौकशीतून समोर आलंय. ज्यामुळे मिहीर शहा त्यांच्या विरोधात कोणताही तांत्रिक पुरावा सापडला नसता. पहाटे झालेल्या अपघातानंतर आरोपी मिहीरने घटनास्थळावरून पळ काढला. पश्चिम द्रुतगती मार्गे तो पुढे जाणार तोच त्याची गाडी वांद्रे कलानगर दरम्यान बंद पडली. त्यामुळे त्याने ती गाडी वांद्रे कलानगर येथे सोडून पळ काढला. या घटनेची माहिती मिहीरने वडिलांना दिली. त्यानंतर मिहीरचे वडील राजेश शहा कलानगर येथे गाडी बंद पडलेल्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी राजेश शहा यांनी गाडीवरील पक्षाचे चिन्ह व नंबर प्लेट काढून बदलण्याचा प्रयत्न केल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. एवढंच नाही तर ती गाडी टो करण्यासाठी टोईंग व्हॅनही पाचारण करण्यात आली होती. या अपघातात गाडी हाच मुख्य पुरावा असल्याने ती गाडी अज्ञात स्थळी लपवण्याचा आरोपींचा डाव असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. मात्र तेवढ्यात पोलीस तेथे आल्याने राजेश यांचा प्लॅन फसला आणि अशा प्रकारे ही एकंदरीत घटना घडली आहे. मात्र पुण्यानंतर अशा प्रकारे ही वरळीतील घटना, या ज्या हिट अँड रनच्या मालिका आहेत या कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. कारण यातील आरोपींना शिक्षा न होण्यामुळेच अशा लोकांचं फावतं आणि अशा प्रकारच्या घटना सतत घडत असतात. त्यामुळे यावर कुठेतरी निर्बंध आणणे गरजेचं आहे. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, पण अशाच महत्त्वाच्या विषयांना घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा news 24 marathi.